श्री स्वामी समर्थ सर्वांच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहे मकर संक्रांतीसाठी स्पेशल तिळगुळाचे लाडू. तर मग हे लाडू इतके छान बनले होते ना, रेसिपी अगदी छोटीशीच आहे, अगदी कमी साहित्यामध्ये बनलेत, पण लाडू तोंडात गेल्याबरोबर बरोबर विरघळला. तर मग ह्यावर्षी बाजारात मिळतो तो तिळगुळ आपल्या मित्रपरिवार, नातेवाईक, शेजारी यांना देण्यापेक्षा असे अगदी छोटे छोटे मिनी लाडू तयार करून ठेवा आणि तेच वाटा. तर इथे तिळगुळाचं प्रमाण एकदम सारखं घेतलेलं आहे, जेवढी तीळ घेतली आहे तेवढंच गुळही घेतलेला आहे, म्हणजे आपलं मेजरमेंट चुकणार नाही. इक्वल प्रमाणामध्ये ठेवायचे तीळ आणि गूळ, म्हणजे लाडूला बाइंडिंग छान येईल. तर इथे एका पॅनमध्ये एकदम लो फ्लेमवर तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. ही तीळ अशा प्रकारे भाजायची की अगदी तिचा खमंग वास सुटतो, थोडीसा तडतड आवाज यायला लागतो आणि तीळ थोडीशी एक दाणे दाणे असे कढईतून बाहेर उडायला लागतात. तेव्हा समजायचं की तीळ भाजत आलेली आहे. तीळ अगदी जास्त पण भाजू नका, नाहीतर लाडूचा अशी कडू चव येईल. त्यामुळे लो फ्लेमवर हलकी हलकीशी कलर चेंज होईपर्यंतच भाजा. तर हे लाडू मुलांच्या टिफिनसाठी आणि त्यांच्या छोट्या भुकेसाठी सुद्धा खूप उपयोगात आहे. एक लाडू जरी त्यांना दिवसभरात दिला तरी दिवसभर एनर्जी टिकून राहणार. हे लाडू नुसते मुलांसाठी किंवा मकर संक्रांतीसाठी न बनवता ज्यांना सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे. त्याने कॅल्शियम, रक्ताची कमतरता ज्यांना असेल ती कमतरता दूर होते. तर चला आता तीळ चांगली भाजत आलेली आहे. तर आता इथे एका मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकून त्याची बारीक पावडर तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे आपण बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर थोडीशी एकत्र अशी मिक्स करून व्यवस्थित ती सगळ्या बाजूने त्याच्यामध्ये तो गूळ घेतलेला होता आपण एक वाटी, तो पण ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजे दोघंही सोबत छान बारीक होईल. गूळ एकत्र करून घेतला आहे. आता थोडंसं एकदम 2-3 त्याला हे करायचं आणि बारीक करून घ्यायचं आहे. जास्त पण बारीक करायचं नाही, हलकंसं फिरवायचं मिक्सर आणि ते अशा प्रकारे छान मिक्स होणार दोन्ही एकत्र. छानपैकी बारीक झालेलं आहे हे सारण. आता आपण याला एका गरम पॅनमध्ये काढून थोडा वेळ, अगदी 2-4 मिनटं फक्त हलकं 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 असं गरम करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच गरम करायचं आहे, हाय फ्लेम करू नका गॅसची. आणि छानपैकी असं गरम करून घ्या. जर वाटत असेल थोडंसं तूप ॲड करायचं तर करू शकता, त्याने छान असं चकाकी येईल लाडूला आणि आपण जेव्हा लाडू वळायला घेऊ त्यावेळेस पण जरा इझी पडतील. तर आता मी ते मिश्रण गरम गरमच एका ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि आता इथे आपण छोटे छोटे लाडू वळून घेऊया. हे लाडू खूप लवकर वळले जातात, तुटत नाहीत किंवा असे रेलत नाहीत, खूप लवकर वळल्या जाणार हे अशा प्रकारे.
लाडू छोटे छोटेच वळा, म्हणजे एका वेळेला एकच खाल्ला जाईल, कारण तीळ एका वेळेला जास्त पण खाऊ नये, कारण ती खूप उष्ण असते. तर अशा प्रकारे इथे मी सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. हे एवढे लाडू बनलेले.